नाशिकचा श्वास तपोवन, शहराचं हृदय तपोवन, जिथे हजारो वर्षांची सावली आहे, जिथे पक्ष्यांची अनेक घरटी आहेत, जिथे मुके जीव सुद्धा आश्रय घेतात, जिथे निसर्ग अजूनही शांतपणे जगतो आणि जिथे प्रभू श्रीरामचंद्राचा वास आहे, आज त्या तपोवनालाच मानवनिर्मित धोका निर्माण झाला आहे. कुंभमेळा ही आपली परंपरा आहे, आपला अभिमान आहे. कुंभमेळा आपली ओळख आहे आणि आपली श्रद्धा आहे. पण श्रद्धा कधीच विनाश शिकवत नाही, ती शिकवते जपायला, जपून पुढे न्यायला. कारण झाडं म्हणजे फक्त लाकूड नाही, ती आहेत आपल्या हवेतला ऑक्सिजन, आपल्या शहराचं तापमान कमी करणारी सावली आणि पुढच्या पिढ्यांना दिलेली निसर्गाची भेट. आपल्याला विकास हवा, पण तो निसर्ग जपूनच. तपोवन वाचवणं ही कुणाशी लढाई नाही, तर ही अस्तित्वाची लढाई आहे. एक आवाज, एक निर्णय, एक कृती. निसर्गाच्या बाजूने उभे राहण्याची वेळ आली आहे. चला, तपोवन वाचवूया.